नमस्कार. राज्यात जर शेतकरी मित्रांसाठी बघितलं तर ज्या बिग ब्रेकिंग न्यूज, महत्त्वाच्या ताज्या बातम्या या ठिकाणी जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सध्या जर बघितलं तर जे आहे PM kisan sanman nidhi योजनेचा जो आहे पुढचा हप्ता 24 फेब्रुवारीला जमा होणार आहे, याची माहिती तुम्हाला ऑलरेडी मिळालेली असेल. आणि हा 24 फेब्रुवारीचा हप्ता जो आहे तो जवळपास 9 कोटी शेतकऱ्यांना या ठिकाणी मिळणार असल्याची बातमी आहे. यामध्ये जर बघितलं तर जे आहे शेतकऱ्यांना खूपच महत्त्वाची आनंदाची बातमी या ठिकाणी आहे. यानंतर दुसरी महत्त्वाची बातमी जर बघितली तर नमो किसान सन्मान निधी योजनेसंदर्भातील एक अपडेट आहे. राज्यात जर बघितलं तर जे आहे नमो किसान सन्मान निधीचा आतापर्यंत कुठलीही माहिती त्यांनी दिलेली नाही की हप्ता कधी येणार. एकंदरीत जे आहे PM किसान योजनेनंतर 2 ते 3 दिवसात जे आहे त्याचा हप्ता येत असतो. मात्र अजूनही जे आहे सरकारने या ठिकाणी क्लॅरिफाय केलेले नाही, सरकारने सांगितलेले नाही की हप्ता येईल की नाही. मात्र PM kisan sanman nidhi योजनेचा हप्ता पुढच्या काही दिवसामध्ये बँक खात्यामध्ये ट्रान्सफर होईल. यानंतर पुढची महत्त्वाची बातमी जर बघितली तर जे आहे केंद्रीय कॅबिनेट मंत्रिपद, त्याचप्रमाणे राज्यातील मंत्रिमंडळ यांच्यामध्ये जे एक बैठक झालेली आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्र कॅबिनेटची सुद्धा एक मंत्रिमंडळाची बैठक झालेली आहे. एकंदरीत जे राज्याच्या राजकारणामध्ये मोठी बातमी या ठिकाणी आहे ती म्हणजे राज्य मंत्रिमंडळामध्ये जे आहे सोलार संदर्भातील एक मोठी या ठिकाणी चर्चा झालेली आहे. सध्या जर बघितलं तर जे आहे मागेल त्याला सौर पंप या संदर्भातील चर्चा झालेली आहे. त्याचप्रमाणे जे आहे राज्यामध्ये विविध प्रकारच्या गव्हर्नमेंट भरती संदर्भातील चर्चा या ठिकाणी झालेली आहे. पुढची महत्त्वाची बातमी जर बघितली, बघितली तर जे आहे कापूस खरेदीचा गुंता अजूनही कायम आहे.
यानंतर पुढची बातमी जर
राज्यामध्ये जर बघितलं तर जे आहे कापसाचे बाजारभाव वाढणे गरजेचे आहे. राज्यात जर बघितलं तर जे आहे कापसाला सध्या 7,000च्याच दरम्यान बाजारभाव आहे. हे बाजारभाव कमीत कमी 8-9 हजार रुपयापर्यंत गेले पाहिजे तर जे शेतकरी मित्रांना परवडेल. मोठ्या कष्टाने शेतकरी कापूस पिकवत आहे आणि बाजारभाव जे या ठिकाणी म्हणावं तसे नाही, बाजारभाव वाढले पाहिजे. त्याचप्रमाणे कांद्याचे जर मार्केट बघितले तर राज्यामध्ये कांद्याला सध्या सरासरी 1,500 तर जास्तीत जास्त 2,500च्या दरम्यान बाजारभाव या ठिकाणी कांद्याला पाहायला मिळत आहे. यानंतर जवळपास जे 55,334 लाडक्या बहिणी अपात्र होणार असल्याची चर्चा आहे. मात्र अजून या संदर्भातील जे कोणताही ठोस पुरावा सरकारने दिलेला नाही. त्याचप्रमाणे या बातम्या ज्या फेकसुद्धा असू शकतात, त्यामुळे यापासून सावधान राहावे. नंतर पुढची महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे सोयाबीन बाजारभावासंदर्भात. तर राज्यात जर बघितलं तर जे आहे सोयाबीनचे बाजारभाव सध्या एक 4,000च्या रेंजमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. नमो किसान सन्मान निधी संदर्भातील जर काही बातमी आली आणि काही माहिती जर मिळाली तर तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर सांगितली जाईल. सध्या जर बघितलं तर सध्या कोणतीही अपडेट त्या संदर्भातील नाही. धन्यवाद.